SANGLI Maruti रोडवर एका महिलेने दुचाकीला अडकवलेली पर्स अज्ञात चोरट्यांनी लंपास केली. या पर्समध्ये असलेले 44,000 रुपयांचे दागिने आणि 400 रुपये रोख असा ऐवज चोरीला गेला. सदर चोरीची घटना ही शनिवार दिनांक 20 एप्रिल रोजी दुपारी 12:15 वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी निलोफर मनसूर जमादार, वय वर्ष 28, राहणार किर्लोस्करवाडी यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की निलोफर जमादार या आपल्या कुटुंबियांसह पलूस तालुक्यातील किर्लोस्करवाडी येथे राहतात. शनिवार दिनांक 20 एप्रिल रोजी दुपारी त्या कामानिमित्त दुचाकीवरून SANGLIमध्ये आल्या होत्या. दुपारी 12:15 वाजण्याच्या सुमारास त्या खरेदी करण्यासाठी मारुती रोडवर आल्या होत्या. यावेळी त्यांनी त्यांची दुचाकी स्वागत हॉटेलजवळ लावली होती. या दुचाकीच्या हँडलला त्यांनी पर्स अडकवली होती. या पर्समध्ये सोन्याचे दागिने आणि रक्कम होती. सदरची पर्स कोणी नसल्याचं पाहून अज्ञात चोरट्यांनी लंपास केली. यामध्ये 44,000चे दागिने आणि 400 रुपये असा 44,400 रुपयांचा अज्ञात चोरट्यांनी ऐवज लंपास केला. या प्रकरणी निलोफर जमादार यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिलेली असून त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.